एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. दोन नळ एक टाकी अनुक्रमे चार लीटर व दोन लीटर प्रति मिनिट दराने भरतात. एक तिसरा नळ ती टाकी हा अर्धा लीटर प्रति मिनिट या दराने रिकामी करतो. त्या टाकीची क्षमता हजार लीटरची असेल तर तिन्ही नळ उघडे असल्यास ती टाकी भरायला किती वेळ लागेल? आता मी तुम्हाला इथे काही कन्सेप्ट समजून सांगतो. आपण भरपूर नळ टाकीच्या गण उदाहरणामध्ये हा कन्सेप्ट घेतलेला आहे, पण इथे स्पेशली तुम्हाला समजून सांगणं गरजेचं आहे, कारण की हे गणित त्याच्याशिवाय तुम्हाला म्हणजे काही सेकंदाचं गणित आहे, पण जर तुम्हाला हा कन्सेप्ट माहिती नसेल ना तर तुमच्याकडून सॉल्वच नाही होणार. बघा काय गणित आहे, कन्सेप्ट समजून घे पहिले. समजा एक नळ आहे ए, दुसरा नळ आहे बी. हा भरतोय समजा दहा मिनिटात एखादी टाकी, ए नळ भरत आहे दहा मिनिटात, बी नळ भरतोय तीस टाकी पंधरा मिनिटात. ठीक आहे, मग आपल्याला माहिती नाही टाकी किती लिटरची आहे. ठीक आहे, आपण एक अंदाज बांधायचा, यांचा लसावी घ्यायचा, यांचा लसावी घेतो आपण, काय करतो यांचा लसावी घेतो, ती येतो तीस, किंवा कोणती एक संख्या घ्या यांच्या पाड्यातली, तर ती तीस आली समजा, तर आपण मानलं की ती टाकी आहे तीस लिटरची. ती टाकी किती लिटरची आहे तर तीस लिटरची ती टाकी आहे. मग आपण ह्याच्यावरनं त्यांच्या क्षमता काढतो. क्षमता म्हणजे काय की ते किती इफिशियंटली काम करत आहे. मग ही जर ए जर नळ आहे फक्त तोच चालू ठेवला तर तीस लिटरची टाकी दहा मिनिटात भरते, तीस लिटरची टाकी दहा मिनिटात भरते. मग प्रत्येक मिनिटाला किती पाणी टाकत असेल ए नळ, तर तीस भागीला दहा, तीस भागीला दहा म्हणजेच काय तीन, तीन लिटर, तीस भागीला दहा केलं तर तीन लिटर प्रत्येक मिनिटाला पाणी पडेल. किंवा ह्या दोघांचा गुणाकार किती यायला पाहिजे, तीस यायला पाहिजे. त्यावेळेस किती होईल, तीस लिटर पाणी पडेल. ठीक आहे, तीस लिटर पाणी पडेल. तर तुम्हाला हा कन्सेप्ट कळाला. त्याच्यानंतर तसंच तुम्ही म्हणू शकता की बी जर नळ चालू ठेवला आणि त्याला जर चालू केलं आणि तीस लिटरची टाकी आहे, ह्याने पंधरा मिनिटात भरली, ह्याला दहाच मिनिटं लागले, हा आधी संपला, म्हणजे याची कॅपॅसिटी जास्त आहे, म्हणजे ह्याची इफिशियन्सी जास्त आहे, याला इफिशियन्सी म्हणतात. ठीक आहे, क्षमता इन शॉर्ट. पण इथे ही टाकीची क्षमतासुद्धा, ह्यालासुद्धा क्षमता म्हणू शकतात, कारण की धारण क्षमता आहे आणि ही ॲक्च्युली काम करण्याची क्षमता आहे. ठीक आहे, मग जर हा जर पंधरा मिनिटामध्ये तीस लिटर भरतो तर तीस भागीला पंधरा, मग प्रत्येक मिनिटाला हा दोनच लिटर पाणी टाकेल. जर तुम्हाला विचारलं की प्रत्येक दोघं जर नळ सोबत चालू राहिले तर एका मिनिटामध्ये किती पाणी टाकेल ए आणि बी मिळून, तर तुम्ही म्हणाल की पाच लिटर टाकेल. समजा एखादा दुसरा नळ आहे जो तीस लिटर पाणी खाली करत आहे, सी नळ खाली करत आहे, तर जर त्याने तीस मिनिटामध्ये तीस लिटर खाली केलं तर काय होऊ शकतं बघा, तीस लिटर तीस मिनिटात खाली गेलं त्याने, तर प्रत्येक मिनिटाला किती पाणी खाली करणार आहे, तीस भागीला तीन म्हणजेच वजा एक लिटर पाणी प्रत्येक मिनिटाला काय होणार आहे, खाली करणार आहे.
म्हणजेच काय, तुम्ही जर म्हटला की तीस लिटरची टाकी आहे, त्यामध्ये जर हा तीन लिटरने टाकतोय आणि तिन्ही नळ सोबत चालू केले तर हा तीन लिटर टाकेल, हा दोन लिटर टाकेल एका मिनिटामध्ये, म्हणजे एकूण पाच लिटर पाणी पडेल. पण त्याच वेळेस एक त्याच मिनिटामध्ये एक लिटर पाणी वजा होईल. म्हणजे एकंदरीत तुम्ही म्हणू शकता की चार लिटर प्रत्येक मिनिटाला पाणी पडणार आहे. सेम कन्सेप्ट वापरायचा आहे. आणि जर तुम्हाला आता ह्याच्यामध्ये विचारलं असतं, जर तिन्ही नळ चालू असताना ती टाकी किती वेळात भरेल, तर तीस लिटर, एकूण टाकी होती तीस लिटरची, पण पाणी आता प्लसमध्ये बघा, हे चिन्ह तीन अधिक दोन वजा एक यांची जर बेरीज वजाबाकी जर केली तर तुम्ही ती प्लसमध्ये आली. सरळ सरळ प्लसमध्ये, जर हे पण प्लसमध्ये हे पण प्लसमध्ये आहे, म्हणजे एकंदरीत सगळंच उत्तर प्लसमध्ये येत आहे. तर टाकी भरायची प्रोसेस चालू आहे. मग याला किती वेळ लागेल, जे काही वेळ लागेल, सात एकशे दोन मिनिट एवढा वेळ लागेल. ठीक आहे, हा कन्सेप्ट झाला. आता तुम्ही ह्याला डायरेक्ट गणितात लावू शकता. हा कन्सेप्ट एकदा कळाला की तुम्हाला इथे मिनटं बिनटं काढायची गरज नाही. इथं तुम्हाला डायरेक्ट दिलेलं आहे, काय काय दिलेलं आहे बघा, इथे दिलेलं आहे तुम्हाला की चार लिटर प्रत्येक मिनिटाला, दोन लिटर प्रत्येक मिनिटाला आणि अर्धा लिटर प्रत्येक मिनिटाला काय होत आहे, रिकामे होत आहे. बघा, एक जो नळ आहे हा चार लिटर प्रत्येक मिनिटाला पाणी भरतोय, दुसरा जो बी नळ आहे हा प्रत्येक मिनिटाला दोन लिटर पाणी टाकत आहे आणि सी जो नळ आहे प्रत्येक मिनिटाला अर्धा लिटर खाली करत आहे. मग चार आणि दोन सहा वजा अर्धा, चार अधिक दोन सहा वजा अर्धा म्हणजेच पाच एकशे दोन लिटर एवढं पाणी प्रत्येक मिनिटाला पडणार आहे. आता ते काय म्हटले की टाकीची क्षमता किती आहे, तर टाकीची क्षमता आहे हजार लिटरची, टाकी आहे हजार लिटरची. मग हजार लिटरची टाकी आणि प्रत्येक मिनिटाला जर टा पा टाकीमध्ये साडेपाच लिटर पाणी टाकत असेल, साडेपाच लिटर पाणी पडत असेल प्रत्येक मिनिटाला, तर तासाला किती पडेल, तर तुम्ही काय म्हणाल, गुणीला सॉरी तासाला किती पडेल, गुणीला साठ करा. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की तासाला ऑलमोस्ट किती पडेल, स्वयंपास तीस, तीनशे, तीनशे, तीनशे लिटर आणि साडेपाच तासासाठी प्लस तीस लिटर. तुम्ही बघा, आता परत एकदा नीट समजून सांगतो, हाच कन्सेप्ट समजून घ्या. किती होतं बघा, साडेपाच म्हणजे किती, पाच पॉईंट पाच पण लिहू शकता तुम्ही, गुणीला साठ प्रत्येक तासाला, एका मिनिटाला साडेपाच लिटर गुणीला साठ जर इथं केलं तर तीनशे तीस लिटर येतं. किंवा तुम्ही याला काय करू शकता, सेपरेट याला याला गुणू शकता, जे की येईल तीनशे प्लस याने याला गुणू शकता, यांची बेरीज करायची फक्त तीस गुणीला सॉरी साठ गुणीला एकशे दोन म्हणजे तीस, म्हणजे तीनशे तीसच येणार आहे उत्तर. ठीक आहे, म्हणजेच काय तुम्ही म्हणू शकता की एका तासामध्ये साडेतीनशे लिटर पाणी भरणार आहे. मग हे जर कट केलं तर इथे किती येतात, तीन तास येतात. आणि एकही ऑप्शन तुम्ही बघा, एकही ऑप्शन तीन तासाचा नाही आहे. म्हणजे हा प्रश्न काय आहे, थोडासा चुकीचा आहे. प्रश्न थोडासा चुकीचा आहे आणि याला मी करेक्ट करतो. आता करेक्ट करतो, थोडंसं लक्ष द्या, कारण तुम्हाला कन्सेप्ट समजला नसता तर तुम्हाला हे समजलंच नसतं की प्रश्न चुकीचा आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय पाहिजे होते बघा, मी मॉडिफिकेशन सांगतो आणि तुमच्या मनाला पटलं तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण की मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला क्लासेसवाले एवढे चुकीचे सोल्युशन पण देतील, याचे उत्तरही काढून दाखवतील आणि बिनलाजासारखे तुम्हाला चुकीच्याही गणितामध्ये अडकून ठेवतील, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त टाइमपास होईल. मी म्हणतो की ए हा नळ चार लीटर टाकी भरत असेल, बी हा नळ दोन लीटर पाणी काढत असेल, बाहेर पाणी काढत असेल, रिकामी करत असेल, तर अर्धा लिटर ही पाणी भरत असणार आहे. बघा, ह्याच्या एकशे दोनच्या जागी इथे पाहिजे होते तुमचं कंप्लीट दोन, आणि इथे जो दोन लिटर आहे ना ह्याच्या जागी एकशे दोन लिटर पाणी भरताना पाहिजे होते. ठीक आहे, हा हे गणित एकदम परफेक्ट आलं असतं. कसं बघा, चार वजा दोन, चार वजा दोन, दोन, चार वजा दोन, दोन. ठीक आहे, दोन अधिक अर्धा म्हणजेच किती, तुम्ही म्हणाल की अडीच, अडीच लिहू शकता किंवा दोन एकशे दोन लिहू शकता. ठीक आहे, आता हा झाला कशासाठी, तर मिनिटासाठी, मिनिटासाठी झाला. मग आता तासामध्ये किती पाणी भरेल, तर गुणीला साठ, गुणीला साठ केलं तर किती येणार आहे, हा शून्य कट केला तर हा पंचवीस गुणीला सहा म्हणजे दीडशे लिटर प्रत्येक तासाला पाणी भरत असेल, दीडशे लिटर प्रत्येक तासाला पाणी भरत असेल. आता टाकी किती लिटरची आहे, नव्वद हजार लिटरची आहे. मग दीडशेने जर भाग दिला तर हे किती येतं बघा, पंधरा सकी नव्वद, सहा तास झाले. ठीक आहे, पंधरा सकी किंवा शंभर भागीला पंधरा करा, शंभर भागीला पंधरा, पंधरा सकी नव्वद. आता किती उरले, दहा उरले. दहा काय आहे, दहा उरलेत. आता दहा <clears throat> दहा छेद पंधरा म्हणजे तुम्ही ह्याला कसं लिहू शकता बघा, सहा तास प्लस पुढचा पण तासामध्येच आहे, प्लस दहा छेद पंधरा तास. ठीक आहे, आता हे दहा छेद पंधरा ते मी खाली थोडंसं खाली लिहितो. काय लिहिलं मी बघा, ह्याने याला भाग दिला, सहा तास राहिले, प्लस जो बाकी राहिला आहे तो भाग वरती लिहिला मी, दहा तास बाकी आहे, सॉरी दहा लिटर बाकी आहे आणि जे प्रत्येक तासाला पंधरा लिटर भरत आहे. मग ह्याला मी काय करणार, कन्व्हर्जन करणार मिनिटामध्ये, हे तासामध्ये आहे, त्याला गुणिले साठ करतो, पंधरा एका पंधरा, पंधरा चौक साठ, चार गुणिला दहा किती झाला, सहा तास चाळीस मिनिट.
सहा तास चाळीस मिनिट. आणि आताशी उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. तर नाईंटी नाईन काय मी म्हणतो एकशे एक टक्का उत्तर हेच पाहिजे आणि गणित पण हेच पाहिजे. त्याच कंडिशनमध्ये हे गणित बरोबर असू शकतं. तर तुम्हाला जे कोणी क्लासवाले आहेत कृपया करून मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की हा क्लासवाला तरी कोणता आहे ज्याने ह्या गोष्टी चेक नाही केल्या. आणि सर्रास मी तुम्हाला सांगतो कमीत कमी दीडशे ते दोनशे पोरांनी हे गणित सर्च केलं आहे माझ्यासाठी, माझ्याकडे पाठवलं आहे की सर याचं उत्तर काढून दाखवा. अरे त्याचं उत्तर येत नाही तरी विद्यार्थ्यांना पटत नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये काहीतरी उत्तर दिलेलं आहे. म्हणजे चुकीचं का शिकवत आहे मला तेच कळत नाही. शिक्षक लोक विद्यार्थ्यांचं का नुकसान करत आहे. बघा, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर मला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही जॉईन करू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये तर मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मेंबरशिपचा फायदा काय, अनलिमिटेड टाइम्स तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि एकाच महिन्यामध्ये तुम्ही एकोणसाठ रुपयामध्येच आपली पूर्ण मेंबरशिपचे व्हिडिओ बघून या मेंबरशिपचा सुटकारा पाहू शकता. आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपल्या एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.